नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
जिल्हास्तरीय किल्ले बनवा स्पर्धेत चिरंजीव अवनीश बालाजी वल्हाल याला प्रथम क्रमांक. नगर स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय किल्ले बनवा स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडली. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक किल्ल्यांची आकर्षक मांडणी करून सहभाग नोंदविला. या स्पर्धेत चिरंजीव अवनीश बालाजी वल्हाल याने उत्कृष्ट सादरीकरण करीत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. पारितोषिक वितरण समारंभात अहिल्यानगर छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी, भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, स्नेहबंध सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय सपकाळ तसेच श्री रोकडेश्वर हनुमान ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार झमवार यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत उत्साहवर्धक वातावरणात पार पडले. विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वारशाचे जतन आणि आपल्या संस्कृतीविषयी अभिमान जागवण्याचा संदेश या माध्यमातून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी केले, तर आयोजक मंडळाने सर्व विजेत्यांचे अभिनंदन केले. अवनीश हा शिल्पकार बालाजी वल्हाल यांचा मुलगा आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.